नमस्कार. आज पालघर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारासाठी खुद्द पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज वसईत आले होते. ते आता आपण ऐकूया.
साहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. साहेबांचं मनपूर्वक स्वागत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. वसईची सुप्रसिद्ध केळी नालासोपाराचे पदाधिकारी या ठिकाणी साहेबांना देत आहेत.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळल्या, मार्ग स्पष्ट दावल्या, धगधगती पेटू दे मशाल. शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, चल हाती पेल तू मशाल.
Hello, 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 hello. नाही, ठीक आहे, ठीक आहे. Hello, hello.
पालघरच्या कडे कपारीत ध्वनी ज्वलंत झाले, पालघरच्या कडे कपारीत ध्वनी ज्वलंत झाली. उठ मावळ्या मशाल हाती घे, रात्र वैऱ्याची आली. दाव तू ठसका, दाव तू ठसका आणि उद्धव साहेबांचा हिसका, वेळ ही आता आली. उठ मावळ्या मशाल हाती घे, रात्र वैऱ्याची आली. महाराष्ट्राच्या कडे कपारीत ज्यांनी मशालीचा आवाज ज्वलंत केला, मशाल धगधगवली, ते महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे.
शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, चल हाती पेलवू मशाल. वारे हे पलटतील, फासे हे उलटतील, लढत रहा सैनिका हुशार.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीतला आता शेवटचा टप्पा येत्या एक 2-5 दिवसावरती आलेला आहे. कधी नव्हे तेवढा महाराष्ट्र आज संतप्त आहे, उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं. त्यांच्याहीवर दबाव आणला होता, दडपण आणलं होतं. म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत, पक्षात ये नाही तर जेलमध्ये जा, त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता. पण तरी सुद्धा काय त्यांचं वर्णन करावं, तरी सुद्धा अत्याचाराला न घाबरता, न डगमगता, प्राण गेला तरी बेहतर, पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही. आणि त्यांनी तसं करून दाखवलं. हे आत्ताचे जे काही निर्भट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाहीये. गेले 10 वर्ष आपण पाहतोय, काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं, 10 वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर होतात, पण त्या 10 वर्षातले गेली 5 वर्ष आम्ही नव्हतो. 10 वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहात. आणि आम्हालाही तेव्हा एक अशी आशा होती, शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील आणि मग एक एक त्यांच्या, जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत, किती इंजिन लागतायत त्यांची, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, नुसती इंजिना बघून इंजिन लागतायत, डबे जोडतायत, डबे कमी पडतायत, पण इंजिन पुढेच सरकत नाही. 10 वर्ष नुसतं धापा टाकते थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय आता. Go back. कालच या मतदारसंघात, म्हणजे मला काही काही वेळेला दया येते, कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना, तरी सुधरतच नाही. मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो, कुठे आपली सभा होती? बोईसर. त्याच्या आदल्या दिवशी हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली, तेच परत आले होते. मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे. त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत. आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतंय, यांना कळतच नाही म्हणून हे बेअकली आहे. मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं, उद्धव ठाकरे त्याच्यावरती बोलावं. मी अमित शहाना सांगतोय, जे बोईसरच्या सभेत बोललो तो तेच परत सांगतोय की तुम्हाला जरा जरी अक्कल असेल तर माझ्याबरोबर व्यासपीठावरती या आणि कुठे म्हणाल तिकडे तुमच्याबरोबर मी चर्चा करायला तयार आहे. तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारा, मी बोलायला तयार आहे, पण मी जे प्रश्न विचारेन त्याच्यावरती तुम्ही बोला. मध्ये त्याने मला प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे राम मंदिरात गेले नाही, त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला. अहो अमित शहाजी, तुम्ही मुहूर्त काढणारे कधीपासून झालात? तुम्ही सांगाल तो मुहूर्त मी मानायला मी काय तुमचा अंधभक्त नाहीये. तुमची पालखी उचलायला मी काय अंधभक्त नाहीये. मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अयोध्येला जाऊन राम मंदिराचं, रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि मला तुम्ही प्रश्न विचारता, राम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे अजून का गेले नाही, त्या सोहळ्याला का आले नाही? मी कुठे होतो आपण सगळ्यांनी बघितले, काळाराम मंदिरात गेलो होतो. पण अमित शहाजी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे त्यावेळेला तुम्ही सगळी भाऊ गर्दी अशी जमवली होती, सगळे बॉलिवूडचे कलाकार होते, त्याच्यामध्ये काही तुमच्या आता नवी सोबती भ्रष्टाचारी ते पण होते. माझ्या देशाची अस्मिता असं ते तुम्ही मोठं मंदिर उभं केलं, तुम्ही नाही केलं, कोर्टाच्या निकालाने ते झालं, पण श्रेय तुम्ही उपट्याला गेलात. मग देशाच्या अस्मितेचा प्रश्न असणाऱ्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला माझ्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूताई का नव्हत्या याचं उत्तर तुम्ही द्या. का मुर्मूबाईंना, त्या आपल्या महामहिम राष्ट्रपतींना तुम्ही गाभाऱ्यामध्ये का घेऊन गेला नाहीत? आदिवासी आहेत म्हणून. आणि याच तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधारी मानसिकतेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता. त्याच काळाराम मंदिरात तुम्ही तिथे जेव्हा तुमच्यावरती कॅमेरा ठेवून, म्हणजे मोदीजींवरती कॅमेरा ठेवून राम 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 करत बसला होता, तेव्हा मी त्या काळाराम मंदिरात गेलो होतो. हे काय तुम्हाला माहिती नाही? ठीक आहे, मला जास्त काय त्यांच्यावरती बोलण्यासारखं आहे असं काय वाटत नाही, पण मोदी आणि शहा दोघांनाही मला सांगायचंय की तुम्ही देशभर फिरता आहात, महाराष्ट्रामध्ये आहेत का तुमचे अध्यक्ष वगैरे, त्यांचा करा ना नड्डा टाईट आणि फिरवा त्यांना. पण हे सगळं नासून टाकलेलं राजकारण, पक्ष फोडतायत, कुटुंब फोडतायत. बरं, एवढं करून सुद्धा तुम्ही उद्धव ठाकरेला घाबरता, हे मान्य का नाही करत? एक तर दाढीवाला घेतला, हे काही विचार करताना डोकं खाजवावं लागतं, हे दाढी खाजवतात. गद्दार तर आहेतच, आणि यांना जे लिहून दिलं जातं तेवढंच ते फक्त कडून कडून बोलतात. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की मुझफ्फरजी, मला वाटतं याच भागामध्ये त्यांचं कुठलं ते रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आहे ना, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी, आदर होता मला त्याच्याबद्दल, कारण त्याच्यामध्ये तेव्हा प्रमोद महाजन ते बघायचे, आता कोण बघतं माहिती नाहीये. मग तिकडे यांची चिंतन शिबिरं व्हायची, संस्कार शिबिरं व्हायची. काय केलेत संस्कार तुम्ही? काय कसलं चिंतन केलं? आणि मग ती सगळी संस्कार केलेली माणसं ही कुठे गडप झाली? का तुम्हाला सभेला सुद्धा भाड्याने माणसं आणावं लागतात? का तुम्हाला भाड्याने पार्टनर घ्यावे लागतात? का तुम्हाला मैदानं सुद्धा भाड्याच्या माणसांकडनं बुक करावी लागतात? मग कसले संस्कार केले तुम्ही? रामभाऊंचं नाव तुम्ही का बदनाम करताय? नेमकं काय शिकवतात त्या रामभाऊ म्हाळगीमध्ये? टाका तिकडे सुद्धा ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचे धाडी टाका आणि नेमकं काय तिकडे शिकवतात ते बघा.
मला काही वेळेला वाईट वाटतं की त्या संस्कारात तयार झालेली माणसं, त्यांच्याबद्दल मला आजही आदर आहे, पण त्यांच्यावरती आज जे सगळे भ्रष्टाचारी जमलेत त्यांच्या सतरंजा उचलण्याची वेळ आली. काय त्यांचं आयुष्य असेल? यासाठी केला होता अट्टहास. हा भाजप तुम्हाला अपेक्षित होता? हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना सुद्धा मला विचारायचे की याच्यासाठी तुम्ही अट्टहास केला. अनेक संघ कार्यकर्ते मला माहिती आहेत जे अविवाहित राहिले. अनेक जणांनी आपल्या कुटुंबावरती निखारा ठेवला, पण संघाच्या कार्याला वाहून घेतलं. का? कारण देशाची सत्ता आली पाहिजे. आली, पण ती आलेली सत्ता तुम्ही नासवून टाकली. जे तुमच्या विचाराला साथ देऊन, सोबत देऊन तुमच्या बरोबर आले होते, त्यांना तुम्ही दुश्मन मानायला लागला. जरा काही झालं, आता सांगण्यासारखं काही नाही, मग लाव हिंदू मुसलमान वाद, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि मग स्वतःच्या पोळ्या भाजायच्या. हे हिंदुत्व शिवसेनेचं नाही. हे हिंदुत्व मला माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आजोबांनी शिकवलेलं नाहीये. आमचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. घरातल्या चुली पेटवणारं आहे, घर पेटवणारं नाही. आणि म्हणून या पालघरमध्ये हा जो सगळा काही विभाग आहे, एका बाजूला आदिवासी आहे, मच्छीमार आहे, वाढवण बंदर तर मी होऊ देणारच नाही, मोरबे पण होऊ देणार नाही. आणि आता तिथल्या मच्छीमार सोसायट्यांना त्यांना जे काय कर्ज लागतं त्याच्यावरनं ब्लॅकमेल करायचं चाललेलं आहे. घाबरू नका. हे झालं आज, आता किती 14 तारीख गेली, अजून फक्त 20 दिवस थांबा, मग बरोबर यांना यांचं कर्ज जे आहे ना हे व्याजासकट मी फेडून दाखवतो तुम्हाला. या भाजपचं कर्ज मी फेडून दाखवतो तुम्हाला. हे तिकडे मच्छीमारांना ब्लॅकमेल करायचं, इकडे वसईमध्ये तर गुंडागर्दी तुम्हाला माहितीये काय? भाजप नेहमी काय करतं की एक उमेदवार नाही उभा करत, एक स्वतःच देतं आणि एक दुसऱ्याची मतं फोडायला दुसरा कोणतरी उभं करतं आणि अशीच स्थिती वाचते. मग आपल्याला वाटतं की हा त्यांच्या विरोधात आहे. आता मत नासवू नका. ही लढाई सरळ सरळ लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी लढाई आहे. तुमच्या आयुष्याची लढाई आहे. तुमच्या भावी पिढ्यांसाठी आम्ही लढतोय. मी उद्धव ठाकरे म्हणून माझी लढाई नाही लढत, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्यासाठी लढाई लढतोय, तुमच्या भरोशावरती लढाई लढतोय, तुमच्या जोरावरती आणि तुमच्या आशीर्वादावरती मी लढाई लढतोय. आणि याच्यामध्ये एक सुद्धा मत हे नासता कामा नये. तुम्ही जर का विचार केला, प्रत्येक निवडणुकीत भाजप सत्तेवर जरूर आला, आपली साथ होती, आता ती गेलेली आहे. आणि भाजपाच्या विरोधातली मतं एकत्र केली तर भाजपचा पालापाचोळा होतो. आता तर आपली मतं सुद्धा त्यांच्यापासून तुटलेली आहे. आता ही हुकुमशाही विरोधातली मतं ही घट्ट, त्या घट्ट होऊन त्या घट्ट हातामध्ये मशाल पेटली पाहिजे. एक भारती ताईसारखी तुमच्यातलीच एक महिला, साधी महिला, आदिवासी, तुमच्या प्रश्नाची जाण असणारी, हा आवाज लोकसभेमध्ये उठलाच पाहिजे. तुमचा आवाज लोकसभेमध्ये जर कोणी तर तुमच्या वेताने वाचा फोडेल तर ती भारतीताई आहे. पण आजपर्यंत आम्ही सुद्धा स्वीकारलं होतं, बाहेरून आलेलं पार्सल स्वीकारलं होतं. आता भाजपला सावरायला कोणीच नाहीये म्हणून कोणाला तरी केलंय उभं, पण आता चुकू नका. आणि मला विजय हा साधा सुद्धा विजय नको, हुकुमशहाचं डिपॉझिट जप्त करून विजय पाहिजे. आणि हा विजय मिळाल्यानंतर हा विजय हा महाविकास आघाडीचा नुसता नसेल, उद्धव ठाकरेचा नसेल, भारतीताईचा नसेल, हा विजय तुमचा असेल. हे तुम्हीच तुमच्या विजयाचे शिल्पकार असणार आहात. आणि मला खात्री आहे की एकदा तुम्ही ठरवलात तर त्यांच्याकडे किती यंत्रणा असू दे, तुम्ही फक्त एका बोटाने हुकुमशाहीचा पराभव करू शकता आणि तो तुम्ही कराल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. राष्ट्रगीत होईल.